काय मस्त वाटून राहिले यार. हा सूरज, हे पाय ना किती मस्त पहाड. हे ते कोणत्या एरियात आणलं रे तुला? हा काय मस्त वाटून राहिलं. मी कधीच गेली नाही अशी फिरायला. हा सकाळ निघाली आपण आपण मस्त रात्रभर गाडीवर मस्त झू झू चालून राहिलो मस्त तू गाडी. हा आपली तर लय अं, म्हणजे दूरची सैर झाली रे. हा आणि काय म्हणते त्याले इंग्लिशमध्ये लॉंग ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्ह झाली रे सूरज. वाटलंही नाही मला कधी, स्वप्नात बी विचार नव्हता केला का अशी लॉंग ड्राईव्ह रायन बा म्हणून आपली. उठून तर उठून पळत आलो आपण आणि त्यातल्या त्यात अं, अशी एवढ्या दूर, बापा बापा कुठं आणलं तू ना कुठं नाही, कुठेही आणू पण मला ना लय मस्त वाटून राहिलं. हे पाय ना इकडं पहाड, हे कोणत्या एरियात आणलं ना कोणत्या नाही तर कोणतं गाव आहे रे हे?
हे वरुड आहे, वरुड तिकडलं, आपल्या इकडलं वरुड नाही, हे दुसऱ्या इकडलं, दुसऱ्या जिल्ह्यातलं वरुड. वरुड वरुडले आलो आपण, वरुडले.
वरुड, एवढं चांगलं वरुड, बापा बापा लयच मस्त आहे रे इथं.
वरुड खेडा आहे, अं, गाव आहे थोडंसं, खेडं बी नाही म्हणजे गावच आहे, पण कसं चांगले मोठे मोठे घरं बांधलेले आहे तिथं. गाव येते, गावा टाईपच आहे, पण आता ते सुधारलं म्हणजे डेव्हलप झालं, तर आपण तिथं चाललो. अजून ते गाव या दीड दीड दोन घंटे टाईम आहे. आणि हे बालकानी म्हणजे शहर होय आणि इथून वरुडला दूर आहे दोन घंटे.
बापा रे, अजून म्हणजे दोन घंटे बसून राहावं लागते आणि मला तर भूकही लागली रे. हा मग भूकही लागली मला.
तर माहीत आहे सकाळी निघाली, भूक लागली असं, मध्ये भूक लागली तर आपण थांबू ना कुठंतरी, नाश्ता बिस्ता करू थोडंसं, नाही तर जेवण करू, काहीतरी करू, मग समोर जाऊ. तसंही काही तिथं गेल्याबरोबर आपल्याला आता अरेंजमेंट करावं लागन, काही सामाना सुमायनाची हे ते करावं लागेल. एखादा म्हणा काही तिथं आपल्याला काही जेवणच बनवता येईल ना, जेवण भेटून काय आपल्याला कोणते नाही तर आपल्याला बनवावं लागते तिथं, तुलाच बनवावं लागेल रोशने, तू आहे नेटेली.
तूही मला नेटेली म्हणतं का रे सूरज? तूही मला नेटेली म्हणतं? नेट नाही लागत मले आणि मला त्रास येते फक्त, नेट नाही लागत.
मग तर ते त्यालाच नेट लागणं म्हणते. आता नेट लागणं जमणार नाही बाई. हां आता आपण दोघं जण आहो इथं आणि इथं तुलाच बनवावं लागेल सगळं. तुझ्या घरी तू याई होती, इथं मला काही बनवता येत नाही, मी काही बनवणार नाही, मी काही या गोष्टीत पहिल्यापासून आहे नाही. ही भाजी बनवा, पोया बनवा, हे आपल्याला जमतच नाही. हे मी कधी हातही नाही लावला, म्हणजे कामही पडलं नाही. आईनं कधी मला म्हणलंही नाही कोणत्या गोष्टीसाठी. आई बिमार पडे तर बाबाच करे आणि मी जेव, मी लक्षच नाही देव. आणि तू जर आपल्याला जमणार नाही, हां नाही तर खाशीन तू रट्टे मारचे.
आ म्हणजे तू अशा ह्याच्यात मला आता रट्टे देशील का?
अहो, आता नाही, नंतरची गोष्ट सांगू राहिली मी. आता काही तुला रट्टे देऊ आणि नंतर बी रट्टे नाही देणार, पण तू का नाही तू आलं काम व्यवस्थित कर. मी सिरियस सांगू राहिली, मला खरंच काही येत नाही रोशनी, मला काहीच नाही येत.
अरे पण मला बी एवढं येत नाही ना सूरज. आता अं, आपण कसा विचार केला होता मी ना, आई म्हणे, आईनं थोडंफार शिकवलं भाजी पोळी थोडंफार थोडं थोडं शिकवलं, पण मले आई म्हणे काही शिक म्हणे आता, मग नंतर निर्मलाबाई आहेच म्हणे, तर निर्मलाबाई तुला शिकवतेच म्हणे, कमी जास्त झालं तर ते करतेच म्हणे, एवढं काही हे नाही. पण आपल्याला काय माहीत, मला काय माहीत हे असं होणार बा म्हणून, असं वेळेवर आपल्याला असं करावं लागलं म्हणून. आता मग मला एवढं नाही नॉलेज ना रे स्वयंपाकाचं, मला एवढं नाही येत ना.
बरोबर, अं, आता काही टेन्शन नको घेऊ तू. युट्यूब युट्यूब वरून पाहून करतो ना, युट्यूब वरून पाहून. अरे देवा, अरे देवा, अहो रोशनी, मी तर एटीएम घरीच विसरलो. हा, माझ्या पॉकेटमध्ये आहेच नाही. हा, एटीएम तुम्ही अलमारीत ठेवलं होतं, आईच्या अलमारीत ठेवलं होतं एटीएम. हा, आता कसं हो? आता आपल्याजवळ पैसे एवढे आहे नाही, माझ्याजवळ जास्त नाही, हजार रुपये आहे फक्त. हा, आणि हजार दीड हजार रुपये आहे फक्त. माय, अरे देवा, आता कसं चा बहीण तर.
आता कसं होईन रे? आपल्या थोडं पैसे नाही राहिले तर आता कसं होईन रे? आता कसं होईन रे? तू पागल झाला का रे? सगळी सोय करायला लागत होती न तुला बयाडा मॅट वानाच्या. तू काय केलं रे आता? आता माझ्याजवळ पैसे नाही, माझ्याजवळ पैसे कुठून राहिना?
तर मी तुला म्हणलं का पागले, तुला काही म्हणून राहिलो का मी? करतो मी, थांबणं. पण माझ्या एटीएम आता एटीएम घरी राहिले, एटीएम मधून कुठून काढता येते? हा, आता कसं करत चहा बहीण तर? हा, आता फोन पे फोन पे माझ्याजवळ फोन पे आता अं, व्यवस्थित चालते नाही चालत. आणि एटीएम बरं राहिलं, कसकन काढलं आणि कसकन गेलं एटीएम वरनं काढलं चहा बहीण तर. आता आपतच आली रे. हा, आता आपतच आली. पाहतो मी काहीतरी करून. आता सगळीकडे आपल्याला कॅश देणे आहे पैसे. आता पाहतो पाहतो.
मला काय रस्त्यावर ठेवतो का रे तू आता सूरज?
अहो, मी आठी रस्त्यावर ठेवत असते का कोणी? हा, भई अडवानाचे तेवढी ओळखी आहे ना मायवाली, फक्त थोडे जड जाणार आपल्याला, एवढं काय आहे त्याच्यात? चहा पर्यंत एटीएम विसरलंच कसं काय? एवढी मोठी गलती झालीच कशी काय माझ्याकडून? चहा पर्यंत आता शामे आणू शकत नाही माझ्याकडून, कसं काय जाणार तो? माझ्या याच्यात नाही करून का? आणि मी बी घरी जाऊ शकत नाही. आपतच आली चहा पर्यंत. जाऊ दे, काही नाही काही मॅनेज करतोच मी आता, काही नाही काही करावंच लागत. एटीएम आणायला काही घरी थोडी जाणार आहे आता. एवढा प्लॅन झाला तर इथपर्यंत डायरेक्ट गावाजवळ आलेलो आहे दुसऱ्या. हां, एकदम एंडिंगमध्ये वापस झाले, अजून रात्रभराचा प्रवास करू का आणि घरी कसं जाऊ? सगळ्या दिशेने नाही का मी? आणि कुठून कसं करू? जाऊ दे, जेऊ होईन ते होईन, पाहतो आता का होतील का नाही.
तसं आहे बयाड तोंडाचा आहे ना रे मॅट थुतरायच्या. समजते काही तुला काही? जे मेन वस्तू आहे ते घरी आणून टाकली, घरी नेऊन घरी ठेवून दिली. आता माझ्याजवळ ते एक रुपया नाही आहे, फक्त अडीचशे रुपये आहे. ते माझ्या बॅगेत होते किती दिवसाचे म्हणून. ते अडीचशे रुपये आता कामी पडन का आपल्याला? कोणत्या अडीचशे रुपयात का होते? भेंड भेंडार आले बयाडवानाचं. मला आता अशा शिवा देऊन रा देऊशा वाटून राहिल्या तुले. हा, ए टी एम घरी विसरला तो. हा, त्याला काही वाटतही नाही मनाच्या वेळेस. आणि आता म्हणते मी काय करू, मी काय करू, आणि करतो बरोबर मॅने. बिना पैशानं कधी कोणी पळत असते का रे? हा, बिना पैशानं पळाले.
एवढी फादर फादर काय करू राहिली हो तू? हा, तुला काय घेणं देणं चाललो? मी आहो ना त्यासोबत. तुला काही टेन्शन घ्यायला लागून राहिलं का? टेन्शन जरा मलाच आहे आता, मलाच मॅनेज करायला लागून राहिलं. तुला म्हणून राहिलं का दे बा म्हणून? हा, काय दे म्हणून राहिलो का? काही म्हणून राहिलो तुला? बोयाडवानाची. ए रोशने, रोशने, काऊन फुगून आहे हो माझ्यासोबत? बोलून नाही राहिली किती वेळची?
काय बोलू त्यासोबत आता?
लोक बरोबरच म्हणते, पोरी नुसत्या पैशावर लायते म्हणते, लोक बरोबरच म्हणते. ही गोष्ट काही खोटी नाही काही. माझ्या एटीएम घरी राहिलं तर तू माझ्यासोबत किती वेळची फुगूनच आहे. हा, आणि तुला हे समजून नाही राहिलं का मी काय जाणून बुजून फुगू एटीएम घरी विसरलो का?
काय आता काय बोलू तुले मी? ते आले का पैशावर आहे का? पैशावर आहे का? पण आता कंडिशन कशी आहे, हा टाइम कसा आहे? अशा ह्याच्यात काय लोकांना भीक मागशील काय तू? आणि मला भीक मागायला लावतं.
अहो, तुला म्हणलं ना तू टेन्शन नको घेऊ म्हणून. मी हाव ना, मी जिवंत हाव ना, जिवंत होईपर्यंत टेन्शन नको घेऊ तू. तू सांगतो मी काही करीन, काही करीन, तू काम करीन दुसरं कोणत्याही त्या ठिकाणी, पण तू काही टेन्शन घेऊ राहिली? मी हाव ना तुझ्यासोबत. बोयाट वानाची. च्या बहीण वावराले अं, हाय पैसे खात्यात म्हणा मायावाल्या, काही वावराले लागन आणि लग्नासाठी एवढे तर नाही, रोशनीच्या शिक्षणासाठी ठेवले होते मी ते पैसे, आता लग्नाला लावा लागन मला, लग्नाला लावा लागन काही तर, अं, रोशनीच्या मामाला मागा लागन देवदासाले थोडेफार, असं करून करा लागन गरिबी गरिबी आता कसं तरी. त्याले पहिलेच सांगा लागन बापा निर्मला बाईले आणि निर्मल भाऊले का आम्ही जेवढं आमच्या पोरीनं आहे तेवढं करतो बा, आम्ही काही जास्त शौक पाणी करत नाही, जेवढं आहे तेवढ्याच याच्यात आम्ही आमचंवालं करतो. त्याचं तसे ऐकते म्हणा ते निर्मल भाऊ, त्याला समजते गरिबीचं आहे बा म्हणून, एवढं काही हे नाही आहे, त्याच्यामुळेच तर माणूस टेन्शन नाही घेऊन राहिलं. पण मला थोडेफार उष्णे काढाच लागते आता तिच्या मामाची म्हणल्यावर, आणि काही इकडून तिकडून वावराला काढून ठेवावं लागेल त्याच्यात, एवढे लग्नाला लावीन तर वावर कायच्या भरशावर करीन मग मी, थोडंफार असं करावं लागेल मला.
अहो रोशनीचे बाबा, रोशनीचे बाबा, अहो रोशनीचे बाबा,
काऊन अशी बोंबलून राहिली रे गदिवानी, इले काय झालं? हा काय झालं बा? काय झालं?
इकडे या, इकडे इकडे. रोशनी तिच्या रूम मध्ये नाहीये, रोशनी तु- तिच्या रूम मध्ये नाहीये. रोशनी रोशनी नाहीये. सगळेच इकडे पाहिलं मी ना, बाहेरही पाहिलं, स्वयंपाकघरात पाहिलं, तिच्या रूम मध्ये पाहिलं, रोशनी आहेच नाही. रोशनी, आपली रोशनी, आपली रोशनी कुठे गेली का?
काय बोलून राहिली हो तू? हा असं नाही इकडे तिकडे बरोबर पाहिलं का नाही तू?
सगळेच इकडे पाहिलं, सगळेच इकडे पाहिलं, पहिले पूर्ण पाहून घेतलं मी ना, नाही दिसून राहिली, नाही दिसून राहिली. म- मला वाटते रोशनी गेली, रोशनी गेली. तिच्या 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 थांबा थांबा थांबा, मला तिथं कागद दिसला होता, थांबा थांबा. हे बा, हे बा, हे बा कागद, कागद पाहिजे, कागद पा, ह्या कागदावर काय देऊ नाही पा बरं.
आणि इकडं बाबा मी चालली घर सोडून चालली बाबा, नाही मी सूरजसोबत चालली, कशासाठी चालली हे तुम्हाला नंतर माहीत पडत. बाबा मी चालली सूरजसोबत चालली, माझी काळजी नको करू, मला माफ करा. चंदा चंदा रोशनी गेली, सूरजसोबत गेली रोशनी, रोशनी पाहिली, रोशनी पाहिली चंदा, रोशनी पाहिली.
रोशनी पाहिली, आता आपल्या गावात होत होते. हा, रोशनी काऊन पाहिली, रोशनी काऊन पाहिली? चला चला बरं, चला बरं निर्मलबाई जोड. सूरज, सूरज नसन, सूरज आहे का नाही तर पाहून येऊ. चला चला बरं, चला बरं.
चल लवकर चल चल चल, च- चरण घरी जाऊ, चल चल, चरण माहीत असेल, चरण माहीत असेल, चल बरं चल बरं, रोशनी रोशनी आहे का नाही इथं? चल बरं चल बरं, काही एकटा उठून पाहिजे हवला, एकटा कसं उठून पाय, चल बरं.
नाही, रोशनी घेऊन उठून पाहिलं असं. आज तिची माझ्या दवाखान्यात नेऊन राहिली होती ना. नाही नाही, अंता अंता म्हणे ते बरोबर आहे, अंता म्हणे ते बरोबर आहे. यानं कान केलेलं आहे दोघांना, यानं कान केलं म्हणून ते ते रातच्या रातून उठून पाहिले, रातच्या रातून उठून पाहिले. हा आज ते रोशनीला घेऊन जाणार होती, चंदी चंदी घेऊन जाणार होती दवाखान्यात, म्हणून येईन का नाही इकडं हे उठून पाहिले. हे याचं कान झालेलं आहे, तुम्हाला सांगतो, हे रोशनी गरोदर आहे असं वाटते मला. नाही नाही, आहेच ते आता, आता पक्क यकीन झालं, आता पक्क पक्क झालं, रोशनी गरोदर आहे.
चल, अरे त्यानं सांगायला पाहिजे होतं घरी, त्यानं घरी नाही सांगितलं ना, घरी सांगायला पाहिजे होतं, आपण काही ना काही तोडगा काढला असता ना. चल चल लवकर चल चल चंदीच्या घरी जाऊ, चल.
माय रोशनी, माय रोशनी गेली निर्मलाबाई, माय रोशनी गेली, सूरज सोबत गेली.
निर्मल भाऊन सूरज सूरज रोशनीला घेऊन गेला, सूरज गेला रोशनी घेऊन. अरे पण याय ना घरी सांगायला लागत होतं ना, हे निर्मल वेगळीच म्हणते, अं, आपली रोशनी गरोदर आहे म्हणते आणि म्हणून उठून पाहिजे म्हणते. आज चंदीले चंद चंदाबाई घेऊन चालली होती म्हणते ते अं, इथं दवाखान्यात, खरी गोष्ट आहे का?
हो, निर्मल भाऊ, मी आज तिला दवाखान्यात नेऊन राहिली होती. मला का माहीत रातच्या रातून हे दोघं जण असे कांड केलं म्हणून. आणि तिनं मानलं होतं ते बरोबरच आहे म्हणूनच गेली. हे पोटवी पोटवरी नालायक पोटी बदमाश वानाची. घरी सांगायला पाहिजे नव्हतं हिनं, काहीतरी केलं असतं ना. काहीच नाही सांगितलं हिनं, काहीच नाही सांगितलं. त्या अनिताचं बरोबर आहे, मी तिलेच बोलली किती काल. पोट्टी चालली गेली. सूरजनं सांगायला पाहिजे नव्हतं ना निर्मलबाई, सूरजनं सांगायला पाहिजे होतं ना. सूरजने नाही सांगायला पाहिजे, सूरजनं समजावं लागत होतं ना. हा, दोघांनी असं नाही करायला पाहिजे होतं. सूरज सूरजने समजायला पाहिजे होतं. रोशनी तर लहान आहे. अहो मला माहित आहे का चंदा, मला माहित आहे का हे कधी गेले तर मला माहित आहे का? रात्री गेले हे लोक. हा, हे दोघंच्या दोघंही रात्री गेले. आता मला माहित असतं तर मी काय जाऊ दिलं असतं? हा, जाऊ दिलं असतं का? नाही जाऊ दिलं असतं ना. ह्या पोट्ट, हे पोट्टच बदमाश आहे. ह्या पोट्ट्यानंच कांड केलं असं. हे पोट्टच होय. रोशनीच्या दिमागात एवढं येतच नाही, रोशनीच्या दिमागात एवढं येत नाही. ह्या पोट्ट्यानंच तिले का नाही बायको बुक केलं होय आणि ह्या पोट्ट्यानंच गेलं. रोशनी, रोशनीला कुठे एवढं सवाद आहे? एवढा सवाद नाही आहे तिला उठून पायाचा. ह्या पोट्ट, हे पोट्ट शायन आहे का? आता काय करावं, आता हातही लागत नाही. अरे राणी, राणी सोबत त्या दिवशी दवाखान्यात गेलती ना रोशनी? रोशनी गेलती ना? चल बरं राणीच्या घरी, राणीला माहित असेल, राणीला माहित असेल. फोन लावू, चाल बरं, चल बरं. तिच्या याच्यावरून फोन उचला नाही. मी किती वेळचा फोन लावून राहिली, सूरजले उचलतच नाही. सूरज उचलून नाही राहिला फोन. श्यामेलाही माहित असेल, श्यामेच्या याच्यावरून करून पाहू, नाही तर मग राणीच्या याच्यावरून करून पाहू. चल बरं राणीच्या घरी चल बरं.
चला बरं, चला बरं, राणी राणीला माहित असेल ते दवाखान्यात गेली राणी राणीसोबत. चला बरं, राणीला माहित असेल याच्यातलं काही नाही काही तर माहित असेल. अनिल भाऊ सोबत बोलू. चला बरं, राणीला विचारू चला.
रोशनी आता कोणत्या तोंडाने जाऊ मी आणते तेवढा? या पोट्टीनं, नालायक पोट्टीनं जरा कांडच करून ठेवलं. रडू नको तू, रडू नको बरं, रडू नको. आता काय करतो? हा, तू का तू वेळेवरच सावरली असती ना तर असं त्याला चान्स नसता भेटला. कालच्या कालच घेऊन जावं लागत होतं तुला. हा, कालच्या कालच घेऊन जावं लागत होतं. तू तू ना ऐकलीच नाही ना, तू त्या गणतीला बोलली ना लय.
निर्मलाबाई, हे वाली ना, हे हिच्या चॅनल मी लय मागालो माहितीये का? हे चंदी चॅनल लय मागालो, नाही तर आता कुठच्या कुठं असतं. हे चालूच देत नाही ना, हे चालूच देत नाही. इले एवढं माहित होतं तू निर्मलाबाई, तुम्हाला माहित होतं कमसे कम मायावाल्या कानावर टाका लागत होती गोष्ट, माझ्या कानावर टाका लागत होती ना.
एवढं आम्हाला नव्हतं माहित ना. हा चरण, आम्हाला एवढं नव्हतं माहित. थोडीशी गोष्ट त्या अंताना बोलली तर हे त्यांना पोसायली. हा, मार फन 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 करायला लागली. हा, आणि जर तू या एवढं गोष्ट आणली असती तर हे वाली तर हेच झाली असती ना. मग हिनं ऐकलं असतं ना वेळेवर तर आता यायले चान्स नसता भेटता या दोघाही पोट्टायले. रोशनी आणि सूरजले यायले झाले चान्स नसता भेटला. हा, मले वाटेस तरी, मले वाटेस माय तोंडातल्या तोंडातच राहिली ना गोष्ट, माय तोंडातल्या तोंडातच राहिली गोष्ट. हा, आणि त्या अंतीनं म्हणूनच दिलं मले. आणि हे काल अंतीले टोमणे मारू मारू टोमणे मारू मारू बोलत होती, तिचे पैसे उंदरान कातरले तर ऐकतच नाही होती. आता पाय बरं, आता पाय हिच्या गलतीच्यानं ते उठून पाहिले, हिच्या गलतीच्यानं. कालच्या कालच इले दवाखान्यात नेलं असतं ना त्या रोशनीले तर सर्व काही पितळ उघडं पडलं तर पडलंच असतं आणि सगळं काही माहीत असलं. हे चालू देत नाही ना. हे म्हणे माई पोरगी तर बदनामीच करते, माय पोरीची बदनामीच करते म्हणे.
छा बहीण माय बिन काय करावं ह्या बायाचं, काय करावं? हा अहो निर्मले, तू समजदार आहे ना, कमसे कम तुला सांगायला पाहिजे नव्हतं ना. हा तिले समजावून, हा रोशनीसोबत एकट्यात बोलतीन तू जाऊन विचारते तिले. हा आता हे चंदा ठीक आहे, ते तिची पोरगी होय, तिले विश्वास असणारच, आपल्या पोरावर आपला विश्वास नाही राहत का? हा तर तिले वाटणार ना, पण तू तुले जाऊन विचारावं लागत होतं ना रोशनीले. बोलती ना तिच्यासोबत, सासू होणार होती ना तू तिची, हा सासू होणार आहे ना तू तिची, हा मग तिले विश्वासात घेऊन बोलती नाही का तिच्यासोबत, तिले विश्वासात घेती ना. हा ते ते घाबरले दोघे जण. रोशनीला काय एवढी अक्कल आहे, बरोबर आहे, रोशनीला एवढी समजच नाही आहे ना, त्यानं म्हणलं असेल तिले चाल, तर ते गेली असेल. आपलं पोट्ट बांधू आहे ना, हा आपलं पोट्ट बदमाश आहे, त्या पोरीला काय म्हणायचं आहे, हे पोटी एकटी थोडी गेली असती, हा ते पोरगी एकटी गेली असती का? हा हे पोट्ट बदमाश आहे, ह्या पोट्ट्यानंच तिले सुलावलं असं, हे पोट्टच गेलं असं तिने घेऊन.
झालं ना ग दादा, हा निर्मल दादा झालं ना ग. आता सारे गावात बदनामी होते. कोणाची पोरगी होय? चंदाची चरणची पोरगी. कोणाची पोरगी? चंदाची चरणची पोरगी. सारे गावात होते आता. हा? अंताच्या मतानं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. काल यावाला गेल्या होत्या भाजीपाला आणायला सिटीत, यायच्या बरोबर मी रोज रोशनीला घेऊन गेली असती दवाखान्यात तर बरं झालं असतं. मायच गलती झाली काय, माय मला डोकं चालत नाही, काहूनच मायवाला डोकं असं आहे ना, काहूनच नाही का आज माय पोरी पोरगी उठून पळाली. आता मायवाला भाऊ मलेच बोलन, माय भाऊजाई मलेच बोलन, सारे नातेवाईक मले टोमणे मारन. चंदाच्या पोरीनं असं केलं, चंदाच्या पोरीनं असं केलं. पहिलेच कोणती दोडाय माय नातेवाईक. हा माय एक एकटी पोरगी सुधी होती फक्त, सारेच्या पोरीनं काही नाही काही नाही काही नाही कांड केलीच आहे. माय पोरीनं नाही केलं तर आता माय पोरगी नाही केलं, माय पोरी नाही केलं आता असं. हा मी तरी तोंडा तोंडावर बोलो, आता मला जागा राहिली नाही कोणाच्या समोर बोलायची. ह्या पोट्टीनं मला जागाच ठेवली नाही समोर बोलायची.
थांब आता, आता लढून काय फायदा आहे का? त्या लढण्यानं काय वापस येऊन राहिले ते? आता रात्रभरातून कुठच्या कुठे गेले असेल ते. हा काही लढून फायदा आहे का तू आल्या? साऱ्या बाया तुले ठेवा तिनं म्हणलं होतं म्हणते त्या अंताबाईनं, हा तर तू ऐकली नाही, निर्मलाबाईनं म्हणलं तर तू ऐकली नाही. हा तुझ्याच मतानं तुझ्याच मतानं करतो ना, आता लढून काय करतो इथं? काय करू राहिली तू लढून? हा तुझ्यावाल्या आता काय बोलू तुला, अशी झोडपवतो ना मी धरून तुला आता चंदे. हा झोडपून काय आता मला भेटणार आहे तू पण थांब थांब तू आता पहिले मला माझ्या पोरीचं पाहू दे, बाकी नंतर तुले पाहतो. चला चला बरं सगळे, चला बरं त्या राणीच्या घरी चला, राणीला माहीत असं.
बरं मित्र आणि मैत्रीण, राणीच्या घरी आम्ही चाललो अं, रोशनीचा आणि सूरजचा बद्दल माहिती काढायसाठी, काय होते काय नाही, हा कुठं गेले कुठं नाही गेले हे विचारासाठी जातो. अं, काय होते तर पत्ता लागते नाही लागत, तुम्ही पहा आणि सबस्क्राईब नक्की करा मात्र. हा सबस्क्राईब करा, तुमच्याच एका सबस्क्राईबनं आमची माझी हिंमत वाढते. माझं छोटंसं बाळ अं, मंदा त्रास देऊ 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 मला व्हिडिओ बनवा लागते, तर प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या चॅनलवर व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंट्स पण करा. आणि ही जे गोष्ट आहे ना ते आहे माझ्या ओळखीच्या मुलीसोबत घडलेलं आहे असं, अं, माझी अं, जवळचीच आहे. तर अं, हे एक रिअल आहे, जसं आहे तसं ते रिअलच दाखवत आहे. तर अं, बघा काय होते समोर, बघू आता काय होते तर. पण प्लीज सबस्क्राईब नक्की करा मात्र. मुलाचा आवाज येत असेल तुम्हाला मधा मधात, कारण की तो व्हिडिओज बनवू देत नाही मला. तो मधात माझा मोबाईल घेते आणि मधा मधातच बोलते, तर अं, थोडं थोडा आवाज येत असाल. आता काय करणार, <laughs> त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे आमच्याजवळ, माझ्याजवळच नाही आहे. त्याला सांभाळू सांभाळू असंच व्हिडिओ करायला लागते. त्याच्यासाठी अं, सगळ्यांना सॉरी माझ्याकडून, अं, सगळे मला माफ करा, थोडा अं, आवाज येते त्याच्यासाठी. तर प्लीज समजून घ्या आणि प्लीज सबस्क्राईब नक्की करा मात्र.